दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
श्री गुरुदेवदत्त. भागवताचार्य परमपूज्य श्री शरदशास्त्री जनार्दन जोशी महाराजांची संमती व कृपाशीर्वाद प्राप्त करून त्यांनी प्रकाशित केलेल्या करुणात्रिपदी या प्रासादिक पदांचे विवरण देणाऱ्या पुस्तकाचे ऑडिओ बुक करण्याचा हा एक प्रयत्न आहे. यामागील हेतू हा निव्वळ ही माहिती सर्व भक्तांपर्यंत पोहोचावी व धर्माचा प्रचार प्रसार व्हावा हा एवढाच आहे. मूळ स्तोत्र परमपूज्य श्री वासुदेवानंद सरस्वती महाराज विरचित श्री दत्तस्तोत्रम करुणात्रिपदी. त्याचे मराठी विवरण डॉक्टर वा व्यं देशमुख. प्रकाशक भागवताचार्य श्री शरदशास्त्री जनार्दन जोशी, श्री वासुदेव निवास, पुणे. अभिवाचन सौ मीनाक्षी कुलकर्णी, नाशिक. एक दत्तभक्त.
दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.